नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आळूच्या पानांची अगदी वेगळी नवीन recipe बघणार आहोत. नेहमीच आळूच्या वड्या बनवण्यापेक्षा या बनवून बघा, खूपच छान लागतात. तर त्यासाठी मी इथे आळूची पानं घेत आहे. तर मी आळूची पानं लावलेले होते, तर इथे चारच पानं आलेली आहेत. अगदी मोठी झाली आहेत, परंतु चारच आहे, त्यामुळे याचा रोल बनणार नाही, म्हणून मी अगदी नवीन recipe आज ट्राय करत आहे. खूपच छान झाली होती. तर ही चारही पानं मी तोडून घेतलेले आहेत. आळूचे पानं घेताना नेहमी त्याचा देठ काळा असला पाहिजे, असे जे आळूचे पानं असतात त्यामुळे खाज येत नाही, म्हणून नेहमी आळूचे पानं घेताना काळ्या देठावालेच घ्यायचे. तर ते चारही पानं मी तोडून घेतलेले आहे, बाकीचे छोटे होते त्यामुळे मी तोडलेले नाहीत. आता हे पानं आपल्याला स्वच्छ धुवून याच्या ज्या मागच्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत चाकूच्या साहाय्याने. शिरा काढल्यामुळे पानं कट करायला अगदी सोपं जातं आणि आपली recipe मस्त अशी तयार होते. तर इथे मी सर्व याच्या शिरा काढून घेत आहे. आता इथे सर्व पानांच्या मी शिरा काढून घेतल्या आहेत. आता याला आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पानं याप्रमाणे मी बारीक कट करून घेतली आहेत. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आल्याचे 2-3 काप आणि यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालायचे आणि इथे मी थोडीशी काश्मीरी मिरची घेतलेली आहे जेणेकरून कलर छान येईल. थोडीशी हळद घालायची आणि इथे मी गूळ किसून घेतला होता तो देखील यात घालायचा आहे. त्यानंतर चिंच गरम पाण्यामध्ये भिजवली होती त्याचाही आपल्याला पाणी यात घालायचं आहे. ही चटणी खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि यामुळे आपल्या आळूच्या वड्या देखील खूप छान होतात आणि आपण जी नवीन recipe बनवणार आहोत ती तर खूपच छान लागते. आता हा जो मसाला आहे तो आपण सर्व यामध्ये घालून घेणार आहोत आणि सर्व पानांना व्यवस्थित असा लावून घेणार आहोत. नेहमीच आळूच्या वड्या खाण्याऐवजी तुम्ही एकदा नवीन ही recipe एकदा बनवून बघा, खूपच छान लागते. आता यामध्ये मी तीळ घातलेले आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं पानांना लावून घ्यायचं आहे. खायला अगदी कुरकुरीत ही recipe बनते. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी 1 वाटी बेसन घातलेलं आहे यामध्ये. आता हे बेसन आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. अगदी थोडंसं पाणी मी दळताना घातलेले होतं. आता अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कांद्याचे भजेचं बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे हे आपल्याला करायचं आहे. अगदी मस्त कुरकुरीत याची भजी तयार होतात आणि अगदी झटपट बनतात. आळूच्या वड्या बनवायला वेळही खूप लागतो आणि खूप प्रोसेस असते, परंतु ही अगदी झटपट बनते आणि खायला तर खूपच छान टेस्ट लागते. आता एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे.
आणि त्यामध्ये आपण भजे असे घालून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे अगदी क्रिस्पी असे भजे तयार होतात. तुम्हीही आळूच्या पानांची ही नवीन रेसिपी ट्राय करून बघा, खूपच छान होते आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हा माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या ठिकाणाहून बघितला जातो हे मला समजते. आता भजे मस्त असे क्रिस्पी तळायचे आहेत, हाय फ्लेमवरच आपल्याला तळायचे. अगदी कमी वेळामध्ये मस्त असे क्रिस्पी होतात, खायला तर इतकी छान टेस्ट लागते, सर्वांनाच खूपच आवडलेले होते. आता तेल निथरून घ्यायचं आहे आणि याला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आता राहिलेले भजे आपण परत तळून घेणार आहोत. आपण जो मसाला यासाठी तयार केला होता त्यामुळे ही रेसिपी खूपच छान आंबट गोड अशी होते. आणि आळूच्या वड्या बनवताना देखील तुम्ही हा मसाला वापरून बघा, खूपच छान आपल्या वड्यांना टेस्ट येणार आहे. तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी देखील चालेल, परंतु बेसनाचं पीठच घातलेलं आहे तरी देखील मस्त असे क्रिस्पी भजे झालेले होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सर्व भजे मी तळून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. अगदी झटपट हे तयार होतात. फक्त आळूची पानं कट करायची आणि त्यामध्ये मसाला तयार करून बेसन पीठ घालायचं, तर मस्त कुरकुरीत आपले भजे तयार होतात. नेहमीच आळूच्या वड्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा बनवायला वेळ नसेल तर झटपट ही रेसिपी तयार होते. त्यामुळे एकदा बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.